श्री स्वामी समर्थ जय
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, कुलदेवतेचा मान सन्मान का करावा? घरातील काही स्त्रियांना काही कारणाने अडचणी, समस्या उद्भवल्यास देवीला नवस करणे बोलण्याची सवय असते. नंतर मात्र त्यांना केलेल्या नवसाचा विसार पडतो. काय नवस केला हे लक्षात राहत नाही. कालांतराने विविध समस्या उद्भवतात. म्हणून अकरा अलंकार कुलदेवतेस व्हावे, त्यात न फेडलेल्या नवसाची पूर्तता होते. घरातील विवाहाचे कार्य मुख्यतः हे कुलदेवतेच्या अधिकारातील आहे. त्यामुळे विवाहासाठी अकरा अलंकार वाहून कुलदेवतेचा मान सन्मान केल्यास त्या अडचणीतून सुटका होते. मातोश्री आईसाहेबाचे अकरा अलंकार: साडी, चोळी, बांगड्या, मणिमंगळसूत्र, जोडवे विरोधे, हळद कुंकू एकशे पंचवीस ग्रॅम, गुलाल शेंदूर एकशे पंचवीस ग्रॅम, हार, वेणी, पंचखाद्य, खारीक खडीसा खर, खसखस, खोबरे, खवा, खेळणा पाळणा, पुरणाचा नैवेद्य, ओटीचे सामान, खण गहू, सुपारी, पैसा, पाच प्रकारचे फळे, नारळ, विडा, दक्षिणा, होमपुडा, हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षता, फुले, धूपदीप, कलश, पळी, भांडे, ताम्हाण व पुरणाचे दिवे एकवीस. तुमची जी कुलदेवी असेल तिचा अशा पद्धतीने मानसन्मान करावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय.